पाच सहा हे तुम्ही जर दखल घेत नसाल तर बेशिस्तपणा लागेल हा वन विभागाचा कुठेतरी त्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे किंवा मग हे काम काय करतात वन विभागामध्ये काम काय हा आपण सरकारने विचारला पाहिजे माध्यमातून हा संदेश सगळीकडे पोहोचला पाहिजे की अशा प्रकारचे हरण वगैरे मारतायत वन विभागात आमच्या जिल्ह्यात जस दुर्लक्ष करत सगळ्यांच्या जिल्ह्यात करताय का सगळ्यांनी आम्हाला शेअर करा गोष्टी होता दुर्दवी अवस्था या हरणाची केलेली आहे खरं तर चार घंटे झाले अजूनही या हरणाला आ... तुम्ही बघा कसल्या प्रकारे आम्हाला प्रतिसाद नाही दिलेला आम्ही गेले साडेचार चार पाच तासा पास थांबलेलो आहेत त्याला राखण हां यांच्या आलगरचे पुणे या आधी पण मी बातमी दिली होती मोळाचा मृत्यू झाला फुलसांगीमध्ये चार तास तीन साडेतीन चार पाच चार तासापासून फोन करतो सांगितलं होतं हरण तर हरण मिळतं तर पूर्णपणे तुम्ही जबाबदार असाल आपण पुस्तकात शिकवलं जात आहे हाराणे म्हणून मारले कोणा जातात होतो शेड्यूल वन मध्ये मग असं का तर प्रत्येकाने पाच पाच सहा सहा वेळा कॉल केलेत लक्ष्मण गाडे वगैरे म्हणून तरी आधी करायचं आम्हाला जर प्राथमिक माहिती सर संपर्क मिळाला तर आम्ही कॉल केला नमस्कार मी ओमकार शेमडे आपण पाहताय प्रेस महाराष्ट्र न्यूज मंडळी आजपर्यंत तुम्ही या बीड जिल्ह्याची खंत पाहिली असल इथला दुष्काळ इथली रेल्वे इथला व्यवस्था पण आज जी बातमी मी तुम्हाला दाखवतो आहे जी बातमी मी, मी तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करणार आहे ती बातमी आहे एक वन विभागाचा निर्लज्ज कारभार आणि जो निर्लज्ज कारभार इथल्या प्राण्यांशी कधी खेळेल सांगता येणार नाही चार तास झाले एक हरिण अद्याप स्वरूपाच्या नॅशनल हायवेवरती धडकतं आहे आणि ते धडकल्यानंतर जर चार तास इथली व्यवस्था इथली प्रखरता इथली या जिल्ह्याची खरं तर सांगायला किमया वाटते की इथली ही व्यवस्था इथले हे ऑफिसर जर चार तास इथली दखल घेत नाहीत आणि त्यानंतर जर चार तास उलटूनही इथले पोरं सर्वजणं त्या हरणाची काळजी करत आहेत अजूनही त्या हरणाकडे अजून तो आहे ज्या हरणामुळे बड्या बड्या सेलिब्रिटींना बड्या बड्या नेत्यांना जलची हवा खावं लागली आज तेच हरिण आज वंचित आहे आपण थेट जाऊया त्यांच्याकडे चालू ठेव माझ्यासोबत इतर गावकरी आहेत इथले संबंध युवा नेते किंवा इतरचे जे परिसरातले जे यंग स्टार आहेत ते सर्व माझ्यासोबत आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहे या हरणाची कंडिशन कसं काय धडकले आणि त्यांना कसे ह्या बातमीची माहिती झाली खरं तर नवीन एक हॉटेल सुरू आहे आणि या हॉटेलच्या परिसरात मी आहे इथे सगळे पोर आहेत या हरणाची केलेली आहे खर तर चार घंटे झाले अजूनही या हरणाला कुठला रिस्क्यू करण्यात आलेला नाही किंवा कुठलाही वन विभागाचा अधिकारी ज्याला कॉन्टॅक्ट संपर्क करून सुद्धा आलेला नाही अक्षरशः तुम्ही पाहता ते तुमच्या समोर ही घटना झालेली आहे तरी कुठल्या अधिकाऱ्यांनी म्हणजे वन विभागाने लक्ष दिलेलं नाहीये हा ह्या हलगर ज्यापणामुळे वन विभागाच्या हलघर एखाद दिवस या हरणाचा मृत्यू होऊ शकतो जाऊ शकतो पण आपण एक आपल्या आप प्राथमिक माहितीनुसार आपण कळवण्याचं काम करतोय आणि लोकांना जागरूक करण्याचं काम करतो की बाबा अशा प्रकारे हे प्रशासन दुर्लक्ष करतो वन विभाग दुर्लक्ष करतो आहे पाच सहा घंट्यानंतर हे तुम्ही जर दखल घेत नसाल तर बेशिस्तपणा म्हणावं लागेल हा वन विभागाचा कुठेतरी याला कुठंतरी आळा बसला पाहिजे किंवा मग हे काम काय करतात यांचं वन विभागामध्ये काम काय हा जाप पण सरकार निश्चित त्यांना विचारला पाहिजे की तुम्हाला वन विभागाला मग तुमचं तुमची निवड कशामुळं तुम्हाला पगार तुम्छ कशामुळं हे जाप विचारायला पाहिजे आणि कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे अधिकारांवर किंवा माझं म्हणणं असं आहे तू चार तास झालेला त्यांना कॉन्टॅक्ट करतो आमच्याशी संपर्क केल्यानंतर आम्ही आलो पण चार चार तास झाले या हरणाचा आज बळी जाताना पाहायला मिळतोय वन विभाग नेमकं काय किती निर्लज्जपणा म्हणायला झोपलेलं वन आज म्हणजे आमच्या संताप आहे अक्षरशः एवढं हा राष्ट्रीय प्राणी मान्य जातो आमचा आपण एकदम मानतो घरच्या सारख्या प्राण्याला घेतो दखल तर आपल्याला मारतानी बघताय म्हणल्यावर उपयोग काय तुमचा वन विभाग काय करताय काय तुम्ही जर पाहिलं तर हरिण हे सर्वात म्हणजे देशासाठी आपल्या महाराष्ट्रासाठी खरं तर एक या हरणापायी काय बरेच जणांचं हे झालेलं आहे लाईव्ह लाईव्ह पाहू शकता तुम्ही इकडे दाखवून लाईव्ह पाहू शकता आज त्या हरणाला वीरमरण आलेलंय आलेलं आहे ही वन लाचारी म्हणा लागेल सर्व मित्र माझ्यासोबत आहे हा होईल का पाणी थोडं पाणी खर तर याला सर्प मित्र आतापर्यंत चांगला एकदम टवटवीत होत पण कव्हर तरी सहन करणार आहे त्याच्या डोळ्याला तीन तास झाले जास्त पाच तास तास पाच पास्त। तास आणि संपर्क केला का तुम्ही हो सगळ्याला संपर्क केला त्याची दाखल कुणीच नाही घेतली आम्ही आल्यानंतर याचा तर लाईव्ह खर तर माझ्याकडे हे आता बोलण्यासाठी शब्द उरलेले आहेत कारण की कमी दहा प्रत्येकाने पाच पाच सहा सहा वेळा कॉल केले लक्ष्मण गाडे वगैरे म्हणून आहेत संपर्क मिळाला आम्ही कॉल केला पण ते अद्याप आलेले नाहीत येतो म्हणून फोन तरी उचललेत नाही एक दोन वेळा फोन तरी उचलला होता आय थिंक तर तेव्हा बोलली ते आम्ही येतोय म्हणून पण अजून काय नाही सहा तासापासूनची घटना माझ्यासोबत परिसरातला सर्व मित्र म्हणून ओळखला जाणारा एक मुलगा आहे खरं तर काय सांगशील या हरणाविषयी या काय पूर्ण पूर्ण शंभर नंबरला पण कॉल केला एकोणीस सव्वीसला पण कॉल केलेला आहे हरणाची काय बघू शकता परिस्थिती एकदम अशी नाजूक आहे आणि आजूक नाही पूर्णपणे जमा जमाय आता पण विशेष काय झालं वन विभागाने नी कसल्या प्रकारे आम्हाला प्रतिसाद नाही दिला आम्ही गेले साडेचार चार चार पाच तास पाच थांबलेलो आहेत ह्याला राखण हा ह्यांच्या हलगर्जे पुणे ह्या या आधी पण मी बातमी दिली होती मोराचा मृत्यू झाला फुलसंगी मध्ये पण ह्या वेळेस पण ही, ही काय गावाची हद्द नाही किंवा ही शिरूर वन विभागाची सुद्धा हद्द नाही ह्याला पूर्णपणे बीड आणि गेवरा वन विभागाला जबाबदार आहे तर बघू शकता या अरणाचा असा मृत्यू झालेला आहे जर हे आशित प्राणी जर मरत राहिले शिडूल वन मधल्या प्राण्यांचं काय करायचं हा खरं तर ज्वलंत मुद्दा आहे इथला परिसरातला ह्या पोरांचा खरं तर रेस्क्यू करण्यासाठी हे अति अतिशय प्रामाणिक प्रयत्न केले त्यांनी रेस्क्यू करणार करण्यासाठी कारण की लगातार पाच सहा घंटे झाले फोन करत पण वन विभाग कुठलाही यांना रिस्पॉन्स देत नाहीत कुठला तरी एखादा फोन काय फोन केलं तर काय म्हणतो म्हणाले नुसतं येतो येतो ये एक ये तास झालं दोन तास झाला आता शेवट मिळलं ना तर आले नाही पोटात आहे बघू शकता वन विभागाच्या यांच्या हलगर्जापुन वन विभागाच्या हलगरच्यामुळे जीव ती सहन नाही करू शकली कुठलं ज्याच हे नेमकं ऍक्सिडेंट कुठे झालं काय रोडच्या साईडला झालं ते ऍक्सिडेंट वाला कुणी पाहिलं नाही कारण वेळ असू शकते अंदाज आमचा हे जखमी अवस्थेत तुम्ही पाहिलं नेमकं इथले दोन मुलं चालले होते त्यांनी पाहिला पोटात माझे जीव सोडलेला हे झुडपात पडलं होती ते आम्ही पाहिलं नंतर मग वन विभागाला फोन केले सगळ्याला ते काय कोणी दखल घेतली नाही त्याची ते शेवट ते मृत्युमुखी पडलं तब्बल सहा तास झाले त्यांना फोन करून येतो येतो म्हणतो ते ते काय कोणी आले नाही काही नाही शेवट दोघाचा बळी गेला हरणचा गेला त्याच्या पोटातले जीवनचा गेला मी आलतो तेव्हा हे हरण जिवंत होत हो जिवंत होतो मी आलते त्यावेळेस हे जर वन विभाग लवकर आले असते तर हे हरण पण वाचत होत जे पोटातले गर्भ होते

असाल तर असं नसतंय तस नसतंय रिस्पॉन्स काहीच नाही त्यांचा रिस्पॉन्स नाही आलेला सगळ्यांना फोन केले सिद्धार्थ सरप्रज्ञाचे संचालक सिद्धार्थ सोनोने यांनी पण यांच्या यांचे यांच्या विशिष्ट रूपे खूप कॉल वगैरे केले त्यांना पण रिस्पॉन्स आला पण वेळेवर पॉईंट लागून येऊ शकला नाही तू या परिसरात कार्यकर्ता या सर्व गोष्टी आम्ही पाहतो कस पाहतो आता या दुर्दैवी मूर्तीकडे ह्याला आपण काहीच करू शकत नाही वनिभागाचं काम आहे तर मी माझं काम सोडून चार साडेचार पाच तास झाली थांबलोय आणि वन विभाग याला कसलं लक्ष देत नाही हाच नाही मी आतापर्यंत मी वन विभागाचे भरपूर कामं केलेले वन विभाग कसलं रिस्पॉन्स देत नाही यांना कॉल केला सेफ तिकीट द्या हे द्या ते द्या तिथं आमची इच्छाच नाही पण हे टायम तरी यावा ना हे जर आले सगळ्या मला वाचत होता त्या पिल्लाचा पण वाचत होता वन विभागाची सगळी चॅनलच्या माध्यमातून हा संदेश सगळीकडे पोहोचला पाहिजे की अशा प्रकारचे हरण वगैरे मारतायत वन विभाग आमच्या जिल्ह्यात जसं दुर्लक्ष करत सगळ्यांच्या जिल्ह्यात करताय का सगळ्यांनी आम्हाला शेअर करा या गोष्टी हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा सगळ्याला विनंती तुम्ही जेव्हा हे हरण पाहिलं हरणापासून तू तू या क्षेत्रात काम करतो बरेचसे सेलिब्रिटी सुद्धा या हरणा पायी आता माग सलमान खानचं प्रकरण झालं सलमान खानचं प्रकरण झालं त्यांनी गोळीने मारलं होतं मग असे जिवंत ते जिवंत राहणार आहेत हे आपल्याला माहिती आहे पण आपण उपचार करू शकत नाहीत मग हे काय कामाचं आहे आपण पुस्तकात शिकवलं जात आहे म्हणून मारले गुन्हा दाखल होतो शेड्यूल वन मध्ये मग असं का जा विचारलं पाहिजे तसं आम्ही तर दुपारपासून येतो तीन चार तास विशेष म्हणजे दोन तास उन्हात होतो तिथं नंतर काय कोणी आलं नाही मग नंतर हॉटेल वर आणलं त्याला ते जर आले असते तर वाचलं असतं ते त्यांच्यामुळे हरण सपशेल विशेष म्हणजे प्रेग्नेंट ती आणि एक ती एकटी मिली नसून तिच्या दुसरा एक तिसला हरण हरण प्रजातीचा दुसरा एक जीव पण मेलेला आहे त्यासोबत वन विभागाने काळजी घ्यावा खरं तर ही अत्यंत महत्त्वाची घटना आहे आणि या घटने अशा किती घडत आहेत महाराष्ट्रात अशी किती हरणं मारली जात आहेत फक्त एक सिलिब्रिटी जातो आतमध्ये जातो त्याचा मुद्दा बनतो पण या गोरगरीब हरदन हरणांना खरं तर या प्राण्यांना कुणी वाले आहे का आणि जर हे वन यांना आहे म्हणतात मग हे वन विभाग का लक्ष करत नाही का पाच पाच घंटे या सर्पमित्रासारखे जे प्राणी वाचवण्यासाठी प्रयत्न करतात यांच्यासारखे कार्यकर्ते इथे येऊन थांबतात त्या त्याची त्या दखल घेतात त्याला पाणी पाचतात पण इथलं वन विभाग पाच पाच तास का येत नाही हा एक मुद्दा या अर्थानं मांडणं प्रेस महाराष्ट्रसाठी मी ओंकार शेंबडे आणि यापुढलंही लाईव्ह मी दाखवणार आहे कारण कोणता साहेब येतोय काय करतोय नेमकं पाहूया आपण धन्यवाद साडेसात वाजलेत हा तुम्ही भक्तमानता ड्रेस घालतो ना ऑफिसवर निघलो टाकणकर साहेब साहेब आहेत सोबत येत तुम्ही आता फुलसे भाटेकून येणार नाही इकडून हा फुलसे भाटेकून पुणे ह्याच्यामुळे माग मोर मेला होता तुम्हाला कुठल्या सगळ्या गोष्टी सहकार्य करतोय तरी तुम्ही समजून घेत नाहीत दोन वाजता झालेली घटना ही आव हे म्हणून उपयोग नाही ना हे म्हणून उपयोग नाही आम्ही करतो म्हणून तुम्ही करायला सोडून दिलं का अहो मी काय म्हणतो अहो मी म्हणतो बिडून खरीच गाडी आणायची म्हणलं का पस्तीस मिनिटात बिडून गाडी येते ती आणायचीच म्हणलं तर मला फक्त ऐका सांगा बरं